चंदगड तालुक्यातील दौलत साखर कारखाना स्थळावर कैलासवासी माजी आमदार नरसिंगराव पाटील यांचे पूर्णाकृती पुतळ्यासह भव्य स्मारक व्हावे अशी मागणी ब्लॅक पॅन्थर पक्षाचे अध्यक्ष सुभाष देसाई व ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते शामराव मुरकुटे यांनी चंदगड येथे पत्रकार परिषदेत केली. त्यांनी केलेला विकास व त्यांचे कार्य येणाऱ्या पिढीला निश्चितच दिशादर्शक ठरेल. त्यांनी सामाजिक, शैक्षणिक, औद्योगिक व शेतीपूरक व्यवसायाबरोबर मोठमोठी धरणे बांधली. राजकारणामध्ये वैचारिक भूमिका घेऊन महापुरुषांचा विचाराचे कार्य केले. त्यामुळे सर्वांनी गट तट विसरून स्मारक बनवण्यासाठी सहकार्य करावे. महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण, देशभक्त रत्नाप्पा अण्णा कुंभार, वसंतदादा पाटील, विष्णू अण्णा पाटील, देशाचे नेते शरद पवार, लोकनेते माननीय खासदार सदाशिवराव मंडलिक यांच्या सहकार्याने विकास केला.
चंदगड तालुक्यातील दौलत सहकारी साखर कारखाना येथे चंदगड तालुक्याचे भाग्यविधाते आदरणीय आमदार नरसिंगराव पाटील साहेब यांनी चंदगड तालुक्याला त्याची सहकारातनं निर्मिती केलेली होती. नरसिंगराव पाटील साहेबांचं जे काम होतं ते संपूर्ण चंदगड तालुक्याला माहिती आहे. ते नॅशनल हेवी साखर संघ, के डी सी बँक, राज्य बँक अशा अनेक सहकारमधल्या चांगल्या ठिकाणी काम केलेलं होतं. नरसिंगराव पाटील साहेब नेहमी म्हणायचे, दौलत साखर कारखाना माझं बाळ आहे. त्यांची राजकीयदृष्ट्या त्या कारखान्याची जी डेव्हलपमेंट होती ती चांगल्या पद्धतीने केली होती. विशेष म्हणजे हा साखर कारखाना टेक्निकलदृष्ट्या अडचणीत आल्यानंतर तो कारखाना सहकारमध्ये राहिला पाहिजे यासाठी त्यांची धडपड होती आणि या धडपडीतूनच त्यांनी शेवटी त्यांचा मृत्यू देखील त्या कारखान्याच्या टेक्निकल म्हणजे न्यायालयीन प्रक्रियेमध्ये ते भाग घेत असताना झालेला आहे. त्यांनी शेवटपर्यंत जीवनाचा अंत होईपर्यंत त्यांनी दौलत साखर कारखाना टिकला पाहिजे, सहकार टिकला पाहिजे हे माननीय यशवंतराव चव्हाण यांचा जो संदेश होता त्यांनी ते काम करत असताना माननीय शरद पवार साहेब असतील, विष्णुअण्णा पाटील असतील, रत्नाप्पाण्णा कुंभार असतील, वसंतदादा पाटील असतील यांच्याबरोबर त्याच पद्धतीनं लोकनेते खासदार सदाशिवराव मंडलिक असतील यांच्या सहकार्यातून त्यांनी केलेलं जे उत्तम कार्य आहे त्या पद्धतीनं त्यांच्या कार्याचा वाटा आणि त्यांचं स्मारक व्हावं जेणेकरून येणाऱ्या पिढीला चांगलं दिशा देणारे ठरेल. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे, कोणताही विचार कितीही चांगला असू देत, त्याचे प्रचारक आणि प्रसारक नसतील तर तो विचार नष्ट होतोय. त्यांचा विचार या तालुक्याला दिशा देणारा ठरेल. त्यांनी जे काम केलेलं होतं ते प्रचंड चांगलं होतं. त्यामुळं आमची चंदगड तालुक्याची अनेकांची मागणी अशी आहे की कैलासवासी आमदार नरसिंगराव पाटील साहेब यांचं दौलतच्या कॅम्पसमध्ये पूर्णाकृती पुतळ्यासह भव्य स्मारक व्हावं अशी आमची इच्छा आहे.
यावेळी शिवाजीराव कोकितकर, मारुती पाटील, रामचंद्र पाटील, दीपक कांबळे, प्रकाश कांबळे, बाळकृष्ण गणाचारी, पंडित कांबळे, सुधाकर कांबळे, विठ्ठल गणाचारी आदी मान्यवर उपस्थित होते.